Download the Zee five app now.
Zee मराठीवरील bus Bai Bus हा कार्यक्रम अल्पावधीतच प्रेक्षकांचा लाडका बनलाय. नुकतीच या कार्यक्रमात अभिनेत्री सोनाली कुलकर्णीने हजेरी लावली. यावेळी तिने प्रेक्षकांच्या हटके प्रश्नांना धमाल उत्तरं दिलीच, पण त्या जोडीनेच अभिनेत्री amruta khanvilkar विषयी तिचं मत सुद्धा मांडलं. या कार्यक्रमाच्या सहप्रवासी सेगमेंटमध्ये सोनालीची सहप्रवासी म्हणून तिला अमृताचा फोटो दाखवण्यात आला आणि तिला अमृताच्या एपिसोडची एव्ही सुद्धा दाखवण्यात आली. सहप्रवासी म्हणून सोनालीने अमृताशी संवाद साधला. ती म्हणाली, मला माहीत होतं की तुम्ही हा फोटो लावणार आहात, कारण अमृतानेच मागणी केली होती. तुझ्या मागणीला झी मराठीने दाद दिलीय. आपला प्रवास एकत्र सुरू झाला. आपलं काहीतरी कनेक्शन आहे. माहीत नाही काय कसं, पण नशिबाने आपल्याला कायम एकमेकांसमोर आणलंय. आपली मैत्री कधीच झाली नाही, कारण आपण कधी एकत्र काम केलं नाही. माझी मैत्री मी ज्या ज्या लोकांसोबत काम करते त्यांच्याशी होते, पण आपण कधीही एकत्र वेळ घालवला नाही, त्यामुळे आपली मैत्री कधीही झालीच नाही. तरीही आपल्याला एकमेकींबद्दल खूप माहिती आहे. आपण एकमेकींना खूप समजून घेऊ शकतो. मला माहिती आहे तुलाही तेच वाटतं. नटरंग चित्रपटात आपली गाणी एकत्र होती, पण आपण एकत्र काम केलं नाही. नटरंगचं यश आपण शेअर केलं असं म्हणायला हरकत नाही. त्यावेळी लोकांनी आपल्यात शत्रुत्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तुझ्या आणि माझ्यात कधीही अशी अडचण नव्हती. दोन अभिनेत्री मैत्रिणी असू शकत नाही हे लोकांना ऐकायला आवडेल, पण आम्ही एकत्र काम केलं असतं तर नक्कीच मैत्री झाली असती. आमच्यात वैरही नाही, पण लोकांना दोन यशस्वी असलेल्यांना एकत्र बघायला आवडत नाही. तसं झालं असावं. काही समज गैरसमज नक्कीच झाले असतील, पण इतक्या वर्षानंतर एकमेकांना आपण समजून घेऊ शकतो. तू जो स्ट्रगल केलायस मी तो केलाय असं म्हणणार नाही, कारण प्रत्येकाचा स्ट्रगल वेगळा असतो. तसाच संघर्ष मी केलाय, तो तुलाही माहितीये. त्याबद्दल मला नितांत आदर वाटतो, कारण आपण दोघी, आपल्या दोघींच्या काही मैत्रिणी अतिशय सामान्य मराठमोळ्या कुटुंबातून येतो, स्ट्रगल करतो. आनंद होतो की आपल्यासोबत असे सहप्रवासी आहेत. तुला पुढील प्रवासासाठी शुभेच्छा. एकत्र काम केलं तर नक्कीच मैत्री होईल, त्याची वाट बघूयात. यासोबतच सोनालीला तिच्या एका मैत्रिणीचा फोटो दाखवल्यावर रडूही कोसळलं. मला आजही तुझी आठवण येते असं तिने म्हटलं. सोनालीचा हा एपिसोड तुम्ही पाहिला का? सोनाली आणि अमृताला एकत्र प्रोजेक्टमध्ये पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहायला विसरू नका bus Bai Bus शुक्रवार आणि शनिवार रात्री साडेनऊ वाजता फक्त झी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.
Download the Zee five app now.